बरीच गर्दी आहे बघा, आता आरती चालू होईल. आज गुरुवारची संध्याकाळची 6:30.
श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना धूप ओवाळला जात आहे. ओम वनस्पती रसोत्पन्ना गंधाढ्यो गंध उत्तमा आग्रयो सर्व देवांना धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. श्री अनघा लक्ष्मी सहित श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपमाघ्रापयामि. ओम औदुंबराय विद्महे हेमदुग्धाय धीमहि तन्नो यज्ञां प्रचोदयात्. ओम कल्पवृक्ष औदुंबराय नमः. धूपमाघ्रापयामि. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना महानिरंजन दीप ओवाळला जात आहे. ओम भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने ताहि मां निर्याद्दोरा दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. श्री अनघा लक्ष्मी सहित श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. दीपं दर्शयामि. ओम औदुंबराय विद्महे हेमदुग्धाय धीमहि तन्नो यज्ञां प्रचोदयात्. ओम कल्पवृक्ष औदुंबराय नमः. दीपं दर्शयामि. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना महानैवेद्य दाखवलं जात आहे. ओम नैवेद्यं गृह्यतां देवं भक्तिमेयं चलां कुरु इष्पितं च वरं देहि परत्रं च परागति. शर्करा खंडखाद्यानि दधि क्षीर घृतानि च आहार भक्ष्य भोजन च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. ओम सत्येन्तवर्तेन परिसिञ्चयामि. ओम भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री अनघा लक्ष्मी सहित श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन्नरसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. महानैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ.
श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विजयी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जीमृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेम दुती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊ उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्व स्वार्पण नैवेद्यासी ठेविलेची पुढती, सन्मती सद्गुती सद्गुती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ.
सप्ताह चालू असल्यामुळे खूप गर्दी आहे केंद्रामध्ये.
ते गुरुचरित्र पारायण लावतात सकाळी. आता मी संध्याकाळी आरतीला आले.
तिथे बसलं तरी थोडं दोन पिल्लू don't touch. ठेवत नाही त्या हात लावू नको बोलल्यानंतर हात नाही लावायचं बाळा.
या दुकान ते बघा स्वामींचे फोटो वगैरे, मुद्रण साहित्य पण आहे.
ते मधोमध लावा, दोन्ही साईडने पावलं आली आहेत बघा. हे बघा, एक कोपऱ्याने पावलं आली, हे मधोमध आहे उंबरठ्याने. हात सांगितले, हात नाही लावायचा.
मुद्रण साहित्य.